अ, जेव्हा ही कंपनी स्थापन करायचा विचार केला किंवा पहिला थॉट आला तेव्हा जनरली असं होतं की आपण कुठलाही विचार केला की माणूस म्हणून आपली रिॲक्शन नो म्हणून असते. म्हणजे कुणी अगदी बोलताना असेल किंवा तर हा निगेटिव्ह विचार खूपदा आपल्या मनामध्ये येतो. पण हा निगेटिव्ह विचार मारला कसा, किंवा आता हे मला करायचंय आणि हे माझं नक्की झालंय, हे कुठल्या पॉइंटला ठरवलं?
बेसिकली I think तुम्ही जेव्हा आपण डिक्लेअर करतो, तर मी ठरवलं की मी करणार आहे, मग मी त्या नेम कार्ड्स केले आणि मग मी पॅम्पलेट केलं, म्हणजे कसंच घरच्या प्रिंटरवर पॅम्पलेट केलं, मग दिले. मग आता सुरुवातीला असं, आणि बिगिनर्स लक म्हणून एक प्रकार असतो की तुम्ही काही म्हणजे उद्या खरंच तुम्ही काही करा तर तुम्हाला एक काहीतरी छोटा बिझनेस मिळतोच आणि त्यामुळे मग आपलं, and that's called like beginners luck. तुम्हाला काहीतरी मिळतं, मग तुम्हाला वाटतं अजून हे, पण मग नंतर एकदम खड्डाच पडतो, काहीच होत नाही असं. पण काय होतं की तुम्ही एकदा नेम कार्ड छापले आणि हे दिलं की एक्झॅक्टली.
इज्जत का सवाल आहे.
मग तुम्हाला कसं होतं की अरे कालपर्यंत मी करीन करीन म्हणत होतो आणि आता एकदम कोणी भेटलं की अरे बंद केलंय बाबा, ते जमलं नाही मला, असं शक्य नाही. मग अजून you start pushing yourself. तर I think if you have decided then just immediately take की माझा एक असं हे आहे, नेम कार्ड आहे किंवा माझं ब्रोशर आहे, आणि then you it's very simply difficult for yourself, कारण तुम्हीच दिलेला शब्द आहे, तुम्हीच नाही तर मग काय डिलिव्हरी करणार तुम्ही, and and so on. So it starts hitting you, अरे हे काय, किंवा मग then एक थोडंसं आपल्याला अरे बहुतेक माझं हेच नाही नीट, हे नाही. मग तुम्ही बाकीचे लोक बघता, अरे ह्यांचं तर चांगलं चाललंय. म्हणजे सगळ्यांना ताप आला तर माणसाला आनंद असतो की ठीक आहे मलाही ताप आला, तर हरकत नाही, पण सगळेच चांगले दिसतात आणि मग मीच असा फिरतोय, मग तुम्हाला अजून की अरे I I need to improve, काहीतरी तर चुकतंय, something happening out there, and then you start pushing yourself.
हरकत नाही मग.